मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्वेसर्वा संस्थापक नरेंद्र दाभोळकर यांचा पुण्यामध्ये एक दिवस सकाळी ते चालायला गेलेले असताना, मॉर्निंग वॉक घ्यायला गेलेले असताना खून झाला काही वर्षांपूर्वी. या खुनाच्या पाठीमागे भरपूर काही गुपित लपलेलं आहे, परंतु त्या खुनाचा अजूनही तपास लागलेला नाही. ही बाब वेगळी असो, परंतु या अंधश्रद्धा निर्मूलन समितीने महाराष्ट्रामध्ये खूप काही कामं केली. हा जादूटोणा नावाचा जो प्रकार आहे, या प्रकारावर संपूर्ण आळा बसविण्याचं काम या अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं केलेलं आहे. आणि आता या अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं जे काम आहे ते श्याम मानव पाहतात, म्हणजे नरेंद्र दाभोळकरांचे सहकारी श्याम मानव पाहतात. आणि याच श्याम मानवांनी अनेक बाबांची भांडी फोडलेली आहेत, अनेक जादूटोणे प्रकाशात आणलेले आहेत. श्याम मानव म्हटलं की या बाबांना अक्षरशः घाम फुटतो. तर या श्याम मानवांनी किंवा या अंधश्रद्धा निर्मूलन समितीने महाराष्ट्रामध्ये मित्रांनो एक कायदा तयार केला होता, एक कायदा अंमलात आणला होता, एक कायदा पास करून घेतला होता आणि तो कायदा म्हणजे जादूटोणा निर्मूलन कायदा. हा जादूटोणा बंद करण्यासाठीचा जो कायदा आहे तो कायदा या अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केला होता किंवा केलेला आहे. आणि त्याच्यामुळं हे जे काही जादूटोण्याचं पेव फुटलं होतं ना, याला आळा बसण्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असं यश आलेलं आहे आणि या यशाचा संपूर्ण वाटा या अंधश्रद्धा निर्मूलन समितीला जातो. तर याच धर्तीवर मित्रांनो आपण आज एक व्हिडिओ पाहणार आहोत. पण दुःख याचं वाटतं, वाईट याचं वाटतं की सुशिक्षित लोक जी सरकारच्या एका विशिष्ट भागावर काम करतात, एक अधिकारी म्हणून काम करतात, असं चांगल्या घरातली जी मंडळी या जादूटोण्याच्या मागे लागतात ना, त्यावेळेला खरोखरच मनाला अतिशय वेदना होतात की सरकारी एक ऑफिसर या जादूटोण्याच्या नादाला लागतो आणि काय करून बसतोय ते आता आपल्याला या व्हिडिओमधून पाहायचं मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
नेहमीप्रमाणेच नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी दिलीप थोरात आणि तुम्ही पाहतात माझे दिलीप थोरात ब्लॉग्स हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज मरण म्हणजे काय रे भाऊ या सदरामध्ये जी आपण सत्यघटना पाहणार आहोत, या सत्यघटनेचं नाव आहे जादूटोणा. तर बघूया हा जादूटोणा नेमका कुणी कुणावर केला, कशासाठी केला, त्याचं कारण काय, असं बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आपल्याला या एपिसोडमधून पाहायची, या सत्यघटनेमधून पाहायची. त्यामुळं मित्रांनो, जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. तर आता आपण चालू करूया जादूटोण्याला. तर नांदेडमधील चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये तहसीलदार असलेला अविनाश शेंबटवाड, अविनाश शेंबटवाड हा किंवा हे साहेब एकेरी बोलणं ठीक होणार नाही, पण हे साहेब चंद्रपूर जिल्ह्यात तहसीलदार पदावर काम करत असतात आणि या साहेबांचं 1.5 वर्षापूर्वी लग्न झालं. पसंतीची मुलगी मिळाली, थाटामाटात लग्न झालं आणि ही जी काही साहेबांची होणारी पत्नी किंवा झालेली पत्नी ती खूप खुश होती, कारण तिला नवरा भेटला होता, तो सरकारी अधिकारी भेटला होता. भाऊ लाल दिव्याच्या गाडीतून फिरत होता, त्यामुळं त्याची पत्नी तीही अतिशय खुश होती या लग्नामुळे. त्यामुळं सुरुवातीला त्यांचा संसार अतिशय छान आहे पैकी असा चालू होता. दररोज ही पत्नी आपल्या लाल दिव्याच्या नवऱ्याच्या लाल दिव्याच्या गाडीची वाट पाहत असायची आणि हा रुबाबात कामावरून आल्यानंतर अगदी रुबाब याचा साहेब होता हो तो तहसीलदार, त्यामुळे रुबाब त्यांचा भारीच असायचा. शिवाय सरकारी अधिकारी म्हणजे त्यांची ही जी काही त्वचा आहे, ती कातडी आहे, ती जरा वेगळीच असते. तर तो अतिशय थाटामाटामध्ये सगळं छान चालू होतं. मुलगी पण त्यांची झालेली बायको ती पण अतिशय ह्या नवऱ्यावर खुश होती. पण दुर्दैव मित्रांनो की या साहेबाच्या बायकोच्या नशिबात हे सुख जास्त काळ मिळालं नाही. तिला हे सुख भोगता नाही आलं किंवा तिला हे सुख भोगू दिलं नाही, असं काहीतरी गंमत आहे, ती आता आपण पुढे पाहू. मित्रांनो, लग्न झालं साहेबांचं, हनीमून झाला आणि मग साहेब नेहमीप्रमाणे त्यांच्या सरकारी कामावर रुजू झाले.
इकडे तुम्हाला मी मगाशी म्हटलंच आहे का इकडे साहेबांची बायको अतिशय तोऱ्यात वागत होती, अतिशय खुश अशी होती, कारण साहेबाची बायको होती हो ती, अशी कोणी आलतू फालतू बाई नव्हती, साहेबाची बाई होती, सरकारी अधिकाऱ्याची बायको होती ती, त्यामुळे ती त्या थाटामध्येच राहायची. पुन्हा जे काही घरचे सासू सासरे किंवा इतर जे काही कुटुंबामध्ये लोक होती, परंतु त्यांचा जे काही मानपान आहे तो मानपान या साहेबाची बायको व्यवस्थित राखायची. नवऱ्याच्या त्यांचा मानपान व्यवस्थित राखून संध्याकाळी मात्र नवऱ्याच्या गाडीची वाट पाहत असायची. सगळं व्यवस्थित चाललं होतं, छानपैकी चाललं होतं. पण तिच्या या सगळ्या नशिबाला म्हणूया किंवा तिच्या या संसाराला म्हणूया, कुठेतरी दृष्ट लागली हो, काहीतरी ग्रहण लागलं. थोडे दिवस गेल्यानंतर मात्र या साहेबांचं आणि त्याच्या पत्नीचं भांडणं व्हायला लागली, वादावादी व्हायला लागली, अगदी कडाक्याची भांडणं व्हायला लागली. तर ही परिस्थिती का निर्माण झाली? साहेबाचं कुठे बाहेर अफेअर होतं की या साहेबाची जी बायको आहे, जी पत्नी आहे, तिचं कुठं बाहेर अफेअर होतं की 1-1.5 वर्षामध्येच हे सगळं अगदी कडाक्याची भांडणं झाली, अगदी टोकाला ती भांडणं टोकाला विकोपाला जायला लागली. मग काहीतरी गडबड असेल, त्याशिवाय एवढी विकोपाला ही भांडणं जाणार नाही. हेच आपल्याला आता शोधायचं आहे की नक्की अफेअर होतं का, आणि ते होतं असेल तर ते कुणाचं होतं, साहेबाचं होतं की साहेबाच्या पत्नीचं होतं. आता दिवसेंदिवस यांचे वाद विकोपाला जात गेले आणि झालं काय की यांचे वाद होतात हे घरच्या मंडळींना माहीत झालं, कुटुंबातील इतर काही लोकांना माहीत झालं, नातेवाईकांना माहीत झालं आणि त्यामुळं कुटुंबातील काही लोकांनी म्हणा किंवा नातेवाईकांनी म्हणा, साहेबांच्या असतील किंवा त्यांच्या पत्नीच्या नातेवाईकांनी म्हणा, या दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न केला की एवढं सगळं छान आहे, एवढं सगळं सुंदर आहे आणि तुम्ही भांडण कुठल्या कारणावरून करताय. आता हे जे काही भांडण व्हायचं, हे जे काही वाद व्हायचे, ते वाद फक्त या दोघांनाच माहीत होते. ते वाद का होतात हे फक्त साहेबांनाच माहीत होतं आणि साहेबांच्या पत्नीलाच माहीत होतं, बाकी तिसरं कोणालाही माहीत नव्हतं. त्यामुळं नातेवाईक हे प्रयत्न करणार त्यांना समजवण्याचा, पण यांच्या डोक्यात त्या नातेवाईकांनी सांगितले जे काही सांगितलं त्याचा काही फरक पडला नाही, त्यांच्या मेंदूवर काही परिणाम झाला नाही, वाद हे असेच पुढे चालू राहिले. आणि मित्रांनो, एकदा तर या वादाने हद्दच पार केली.
साहेब ज्या वेळेला कामावरून घरी आले त्यावेळेला वाद झाला आणि साहेबांनी जे काही साहेबांच्या संरक्षणासाठी सरकारने त्यांना जे काही पिस्तूल दिलं होतं, जे काही रिव्हॉल्वर दिलं होतं, ते रिव्हॉल्वर या साहेबांनी या पत्नीच्या कानशिलावर लावलं आणि पत्नीला सांगितलं की हे बघ, मी आता तुला उडवील आणि मी सरकारी अधिकारी असल्यामुळं माझं कोणीही वाकडं करू शकत नाही. बिचारी घाबरली ती, कारण याचा रुबाबच तसा होता हो, सरकारी अधिकारी होता, त्यामुळे ती घाबरली. आता या पिस्तुलाच्या जोरावर हे साहेब आपल्या पत्नीला वारंवार ब्लॅकमेल करू लागले, तिचा छळ करू लागले, तिला दारू पिऊन तिला मारहाण करू लागले. म्हणजे असा सर्व शारीरिक म्हणा, मानसिक म्हणा, सर्व प्रकारचा छळ हे साहेब त्या रिव्हॉल्वरच्या जोरावर आपल्या पत्नीचा करू लागले. आणि त्यांच्याबरोबरच, साहेबांबरोबरच त्यांचे जे आई वडील होते साहेबांचे, म्हणजे हिचे सासू सासरे, तेही या आपल्या सुनेचा छळ करू लागले. आता कुठंतरी असं वाटतंय की ह्या दोघांचे नवरा बायकोंचा जो काही वाद होत होता त्या वादाचं कारण या सासू सासऱ्यांपर्यंतही पोहोचलं आणि त्यामुळं हे सासू सासरेही तिला त्रास देऊ लागले. आणि मग एक दिवस ही जी काही साहेबांची पत्नी आहे ती या सगळ्या छळाला कंटाळली हो. कंटाळल्यानंतर तिने पोलीस कक्षामध्ये, पोलीस स्टेशनमध्ये महिला कक्ष असतो, पोलीस महिला कक्ष हे एक वेगळं डिपार्टमेंट असतं आणि त्या डिपार्टमेंटमध्ये या साहेबांच्या पत्नीनं अगदी धाडस करून साहेबांच्या रिव्हॉल्वरला न जुमानता तिथे तक्रार दाखल केली की माझे पती माझा छळ करतात, अशा अशा प्रकारे अशी तिने ती तक्रार दाखल केली. आणि ही तक्रार दाखल केल्यानंतर मात्र या महिला पोलिसांच्या कक्षाने या साहेबांना 3 नोटीस पाठवल्या की तुमच्या पत्नीची कंप्लेंट आलेली आहे, तुम्ही इथे येऊन आम्हाला भेटा. पण या तिन्ही नोटीस या साहेबांनी धुडकून लावल्या, कारण साहेब तहसीलदार होते. या महिला कक्षाचा उद्देश हाच होता की त्यांना बोलवून या दोघांनाही बोलवायचं आणि त्यांच्यामध्ये कुठेतरी समेट घडवून आणायचं. परंतु हे साहेब तिथे गेले नाही. परंतु बायको तिथे गेल्यामुळं काय झालं ते आता पुढे पाहू. पत्नी आपली तक्रार घेऊन पोलिसांमध्ये गेली, महिला कक्षामध्ये गेली, हे साहेबांना काही रुचलं नाही. शेवटी साहेब ना होते, एक दिवस पुन्हा त्यांनी खिशातलं रिव्हॉल्वर काढलं आणि आपल्या पत्नीच्या कानशिलावर ठेवलं आणि तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, परंतु ती त्यातून वाचली. अर्थात एक आहे, साहेबांना जे रिव्हॉल्वर दिलं होते ते सरकारने दिलं होतं आणि साहेबांमध्ये पत्नीला त्या रिव्हॉल्वरने जीवे मारण्याची त्यांची ताकद नव्हती, पण ते पत्नीला काहीतरी धमकवायचा प्रयत्न करत होते त्याच्यामुळं, आणि पत्नी घाबरली होती त्याच्यामुळं. पुन्हा त्यांनी प्रयत्न केला की बाबा माझी कंप्लेंट घेऊन तू तिथे का गेलीस, म्हणून पुन्हा तिचा छळ सुरुवात केला या साहेबांनी. आता वादाचं कारण समोर आलं होतं आणि ते कारण होतं की 1.5 वर्ष होऊनही आपली पत्नी गर्भवती राहत नाही, आपल्याला मूल होत नाही, हे मूळ वादाचं कारण होतं. आणि हे कारण त्याच्या साहेबांच्या आई वडिलांपर्यंत गेलं आणि त्यामुळं आई वडीलही या सुनेचा छळ करू लागले, कारण ती मूल देत नाहीये. 1.5 वर्ष झालं पण ती मूल देत नाहीये. ह्याच्यामुळं मग ह्या उच्च शिक्षित साहेबांनी एक अनोखा प्रयोग केला आणि तो प्रयोग हा की तिच्यावर जादूटोणा वगैरे ते काय भोंदूगिरी असते, त्या भोंदूगिरी करण्याचा त्यांनी तो प्रयत्न केला की कदाचित या जादूटोण्यामुळे आपल्याला मुलगा होईल, असं या उच्च शिक्षित उच्च भ्रू साहेबाला, सरकारी साहेबांना असं वाटलं आणि त्यांनी त्या जबरदस्तीने या बायकोवर जादूटोणा अमकं तमकं ते काय इकडे गुलाल लाव, लिंबू कापून टाक, काळी बाहुली बांध वगैरे वगैरे असं करून जर पोरं होत असती तर नाही का, आता पुढे बोलणं ठीक नाहीये. <laughs> तर हे असं सगळं तो साहेब करत करत होता आणि या जादूटोण्याच्या विरोधामध्ये ही त्याची पत्नी 100% होती. तिला एवढं, ती शिकलेली होती, तिला माहीत होतं की प्रॉब्लेम आहे काहीतरी, तो मेडिकल प्रॉब्लेम आहे, मग तो माझ्यामध्ये असेल किंवा मग तो माझ्या नवऱ्यामध्ये असेल, त्यामुळं मूल होत नाहीये. आपण त्या दिशेने जायला पाहिजे. हा जादूटोणा लिंबू बिंबू कापून ते काय सुया बिया लिंबाला टाकून टाचण्या मारून गुलाल उधळून हे काही आपल्याला पोरं होणार नाही हे तिला खात्री होती. पण तिचं प्रामाणिक मत होतं की आपण डॉक्टरांकडे जाऊ आणि ते डॉक्टरांकडून हे त्यांच्यामध्ये दोष असेल, माझ्यामध्ये दोष असेल, हा सगळा जो काय आहे गुंता तो डॉक्टरांच्या माध्यमातून आपण सोडवावा असं तिला वाटत होतं. पण हा जो काही साहेब आहे, सरकारी साहेब, त्या सरकारी साहेबाचा दराराच असा होता, संध्याकाळी गाडी आली सरकारी साहेबांची की ही घाबरायची, कारण त्याचा दराराच तसा होता, त्याने दबावच बायकोवर तसा आणला होता.
अरे उच्च शिक्षित साहेबा, तुला एवढं कळत नाही की आपल्याला मूल होत नाही तर आपण डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे, पत्नीला डॉक्टरकडे नेणं गरजेचं आहे, तू स्वतः डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे. केले त्यांनी काहीतरी डॉक्टरची अमकं तमकं काहीतरी चेकिंग त्या बायकोचं वगैरे केले असेल, ठीक आहे. बायकोमध्ये जर काही प्रॉब्लेम नसेल तर तू स्वतः जा, त्याच्यामध्ये कमीपणा काय आहे? किंवा त्याच्यावर पर्याय निघू शकतात. आज टेस्ट बेबीसारखा पर्याय आहे. जादूटोणा तुम्हाला पोरगं देणार नाही हे तुला कळत कसं नाही रे बाबा? सरकारच्या एका विशिष्ट ठिकाणी तू काम करतोयस, विशिष्ट पदावर तू काम करतोयस, महत्वाच्या पदावर तू काम करतोयस, लोकांमध्ये तू काम करतोयस, लोकांसाठी तू काम करतोयस आणि तू बायकोवर जादूटोणा करतोयस. काहीच वाटत नाही तुला? आता शेवटी पत्नी कंटाळली आणि पत्नीने पोलिसांमध्ये या नवऱ्याविरुद्ध, या साहेबांविरुद्ध, या अविनाश शेंबटवाड या अधिकाऱ्याबरोबर, नाव पण बघा कसं आहे, तक्रार दाखल केली आणि ही तक्रार पोलिसांनी दाखल करून घेतली आणि 13 एप्रिल 2025 रोजी या अविनाशला पोलिसांनी अटक केली. आणि अटक केल्यानंतर हे जे काय दुसरे सासू सासरे होते की जे इथे छळ करत होते, पुन्हा काय अजून दोन डॉक्टर होते, कदाचित त्या डॉक्टरांनी काहीतरी वेगळे सल्ले दिले असतील किंवा या जादूटोणा प्रकारामध्ये ते महाशय पण असू शकतील, काय माहिती. त्यांनाही बेड्या ठोकल्या, सासू सासऱ्यांनाही बेड्या ठोकल्या आणि या अविनाश शेंबटवाड साहेबांना त्यांना अटक केली. बरं, अटक केल्यानंतर पोलिसांनी काय केलं की या साहेबांना कोर्टात दाखल केलं आणि कोर्टाने मग या साहेबांना लाल दिव्याच्या गाडीतून खेचलं आणि डायरेक्ट न्यायालयीन कोठडीत टाकलं. बघा सुशिक्षित लोक काय करतात. लाल दिव्याच्या गाडीतून आज हा माणूस कुठे गेला तर न्यायालयीन कोठडीत गेला. कशामुळं? अरे तुझी बायको शिकलेली होती, तिचं ऐकलं असतं तर तुझा आज लाल दिवाही गेला नसता आणि तू आज तुरुंगामध्येही बसला नसतास. आता या पोलिसांनी नरबळी, अमानुष अघोरी जादूटोणा करणे, तसेच दोन वेळा बायकोच्या कानशिलावर रिव्हॉल्वर ठेवणं, सरकारी रिव्हॉल्वर ठेवणं, अशा अनेक प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर दाखल केले आणि 3/25 नुसार या साहेबांवर गुन्हा दाखल करण्यात आला तो 13 एप्रिल रोजी. आणि हा साहेब आता आपल्या आईबापांबरोबर तुरुंगात जाऊन बसला.
मित्रांनो, सुशिक्षित लोकांनी या जादूटोण्याच्या पाठीमागे लागणं म्हणजे काय आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समिती जी आहे, या समितीचे नरेंद्र दाभोळकर, श्याम मानव यांचा अपमान केल्यासारखं आहे. आणि तुम्हाला सांगतो की ही दोन माणसं प्रचंड मोठी आहेत. महाराष्ट्राला या दोन माणसांनी खूप काही दिलेलं आहे. जादूटोणा याचं भारतातून उच्चाटन करण्यासाठी आपण असं म्हटलं तर हरकत नाही. जादूटोण्याचं भारतातून उच्चाटन करण्यासाठी या नरेंद्र दाभोळकरांना आपला जीव गमवावा लागला असं विधान मी केलं तर ते वावगं ठरणार नाही. आणि अशा या लोकांचा अपमान आपण करणं फालतू गोष्टींसाठी ते मला तरी योग्य नाही वाटत, ते पटत नाही. मूल होत नाही तर त्याच्यावर वेगवेगळे प्रकार होते. परंतु तुम्ही आज श्याम मानव आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक नरेंद्र दाभोळकर यांचा मात्र तुम्ही अपमान केलेला आहे. मित्रांनो, नरेंद्र दाभोळकरांच्या याच नोटवर मी आता हा व्हिडिओ इथेच संपवत आहे. पुन्हा मी तुमच्या समोर येतोय लवकरच तुमच्या भेटीला एक नवीन सत्य घटना घेऊन येणाऱ्या गुरुवारी. तोपर्यंत मित्रांनो, नमस्कार.